चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आदर्श महाविद्यालय हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास आगाव, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश दळवी, पर्यवेक्षक प्राध्यापक अनिल शास्त्री, स्टाफ सचिव प्राध्यापक डॉक्टर अण्णाजी मडावी, प्राध्यापक अरविंद गाडे, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप अचोले, प्राध्यापक डॉक्टर शत्रुघ्न जाधव, प्राध्यापक पांडुरंग गंगासागरे, मेजर पंढरीनाथ घुगे, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब साळवे, प्राध्यापक बसवराज लक्षटरे, प्राध्यापक डॉक्टर सचिन पत्की, प्राध्यापक डॉक्टर तुकाराम हापगुंडे, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत जोशी, प्राध्यापक अमजद पठाण, प्राध्यापक डॉक्टर दयाराम मस्के, प्राध्यापक महेश मंगनाळे, प्राध्यापक सोपानदेव खरात, प्राध्यापक सुरेंद्र साहू, प्राध्यापक पंडित कुराडे, प्राध्यापक धनंजय जोशी, प्राध्यापक निलेश उबाळे, प्राध्यापक अरुण पापटवार, प्राध्यापक सुरेश वराड, प्राध्यापक गजानन माने, प्राध्यापक राम तोडकर, परवीन दुबे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.